टीम इंडियाच्या मुख्य प्रशिक्षक पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर अखेर गौतम गंभीरने संघाची निवड केली. श्रीलंकेविरोधात सत्तावीस जुलैपासून सुरू होणाऱ्या टी ट्वेंटी आणि एकदिवसीय मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. मात्र संघ निवडीत गौतम गंभीरचा वरचष्मा दिसून आलाय. गौतम गंभीरने सर्वात आधी हार्दिक पांड्याला कर्णधार पदावरून काढून टाकत संघाची धुरा सूर्यकुमार यादवच्या हाती दिली आहे. रोहित शर्माने टी ट्वेंटी संघाच्या कर्णधार पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्याच्या जागी हार्दिकच कर्णधार असेल असे कयास लावले जात होते, पण तसं काही झालंच नाही. या संघ निवडीमध्ये चार निर्णयांवरनं वाद वाढत असल्याचं चित्र आहे. चला तर या व्हिडिओमध्ये त्याबाबत अधिक सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रीकांत खांदे, तुम्ही पाहताय letsupp marathi. यातील सर्वात पहिला महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे हार्दिकच्या नेतृत्वाला सुरुंग. गौतम गंभीरने सूर्यकुमार यादववर विश्वास व्यक्त करणं काहीही आश्चर्याचं नाही, पण काळजीची गोष्ट म्हणजे हार्दिक पांड्याला नेतृत्वातून बाहेर केलं गेलंय. तसेच टी ट्वेंटी आणि एकदिवसीय या दोन्ही प्रकारच्या क्रिकेटमध्ये शुभमन गिलला उपकर्णधार करण्यात आलंय. याआधी दोन हजार तेवीस मध्ये पांड्या संघाचा कर्णधार राहिला. आता गिलच्या उपकर्णधारपदी निवडीवरून निवड समिती आणि गौतम गंभीर गिलला टीम इंडियाचा पुढील कप्तान म्हणून तयार करत असल्याचं संकेत मिळत आहेत. दुसरा निर्णय म्हणजे शुभमन गिलचं प्रमोशन. नुकत्याच झालेल्या टी ट्वेंटी विश्वचषकात शुभमन गिल भारतीय संघाच्या स्क्वॉडमध्ये देखील नव्हता. आता मात्र श्रीलंका दौऱ्यासाठी त्याला थेट संघाचा उपकर्णधार पद देण्यात आले. या निवडीतनं गंभीरने दोन हजार सत्तावीस मधील विश्वचषकावर लक्ष केंद्रित केल्याचं दिसत आहे. रोहित शर्मा सदोतीस आणि सूर्यकुमार यादव तेहतीस वर्षांचा असल्याने गंभीर संघात नवीन नेतृत्व तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. तिसरा निर्णय म्हणजे अभिषेक शर्मा, ऋतुराज गायकवाड आणि कुलदीप संघाबाहेर. टीम इंडियाच्या टी ट्वेंटी विश्वचषका विजयात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या कुलदीप यादवला थेट संघाच्या बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. त्यामागे त्याच्याकडील कामाचा वाढता तणाव हेही कारण असू शकतं, कारण एकदिवसीय सामन्यात कुलदीपला संधी मिळाली आहे. गंभीरने लखनौ संघाचा युवा खेळाडू रवी बिश्नोईवर विश्वास दाखवलाय. झिम्बाब्वे दौऱ्यात टी ट्वेंटी सामन्यात फक्त शेहेचाळीस चेंडूत शतक करणाऱ्या अभिषेक शर्मालाही संघात स्थान मिळालं नाहीये. याच पद्धतीने चेन्नई संघाचा धडाकेबाज फलंदाज ऋतुराज गायकवाडलाही संघात जागा मिळाली नाहीये. मात्र दुसरीकडे रियान परागला दोन्ही संघांमध्ये संधी मिळाली आहे. चौथा निर्णय म्हणजे के के आरच्या दोन स्टार्सना गंभीरचा सपोर्ट. कसोटी क्रिकेट टाळून बीसीआयच्या निशाण्यावर आलेल्या श्रेयस अय्यरचा वनवास आता संपलाय. सेंट्रल कॉन्ट्रॅक्टमधून बाहेर केल्यानंतर अय्यर पुन्हा राष्ट्रीय संघात परतला.
गंभीरने अय्यरची निवड करणं यात फार काही आश्चर्य नाही, कारण या दोघांनी के के आर संघाला दोन हजार चोवीस मध्ये I P एलचं विजेतेपद मिळवून दिलं होतं. के के आरला चॅम्पियन बनवण्यात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या हर्षित राणा आणि रिंकू सिंह देखील गौतम गंभीरच्या संघाचा हिस्सा आहेत. तुम्हाला गौतम गंभीरने घेतलेल्या या निर्णयांबद्दल काय वाटतं? भारतीय संघ संतुलित आहे की नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लेट्सअपचे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.